पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात अहमदनगर, पुरंदर, इंदापूर आणि बारामती येथून शेकडो मेंढपाळांचे कळप दाखल झाले असून चोरीच्या घटना घडत असल्याने मेंढपाळांनी पशुधन चोरट्यांचा धसका घेतलाय. मेंढपाळांचे कुटुंब मेंढ्यांच्या संरक्षणासाठी रात्र-रात्र जागून काढत आहे. पुणे जिल्ह्यातील नगर, पुरंदर, इंदापूर आणि बारामती परिसरातील शेकडो मेंढपाळांचे कळप चाऱ्यांच्या शोधात मावळ तालुक्यातील परिसरात ऑक्टोबर महिन्यात दाखल झाले आहे. यावर्षी कमी पावसाचे प्रमाण व डोंगर परिसरात लागलेल्या वणव्यामुळे नुकतीच चारा टंचाई निर्माण झाली आहे. मेंढपाळांची चाऱ्याच्या शोधात वणवण सुरू असून मेंढ्यांना चारा मिळवण्यासाठी मेंढपाळांमध्ये स्पर्धा लागली. चाऱ्यासाठी मेंढपाळ एका शेतातून दुसऱ्या शेतात मुक्काम करीत असून रात्रीच्या वेळी वाघर लावून एकत्रित मेंढ्यांचा कळप बसवला जातो. रात्री मेंढपाळांचे कुटुंब झोपी गेल्यावर त्यांची कुत्री जागी असतात. मात्र चोरांकडून त्या कुत्र्यांना गुंगीचे औषध लावून मटण खाण्यास टाकून काही वेळ दबा धरून बसलेले चोर कुत्री झोपी गेली की मेंढ्या चोरून पसार होतात. या पशुधन चोरट्यांचा मेंढपाळांच्या कुटुंबांनी धसका घेतल्याने दिवस रात्र जनावरांसाठी जागून काढत आहे.
त्या बकऱ्यासाठी असं दुष्काळ, पाणी नाही, लवण नाही, बकऱ्यासाठी आम्ही फिरतोय. काय चारा नाही, काय नाही, कुणी का वन वन माळ माळ, कुणी का दिवसभर असंच भटकतोय काय. आणि इथं आलं तर इथं बी लय त्रास आम्हाला, आमच्यासारखा म्हणजे कुत्र्याच्या जीवनावर राहत, आमच्या जीवनावर राहत नाही. एकटी जीवन बेकार, सांचा बी त्रास, सकाळ त्रास, कुणी जे येतोय ते दम देणार, शिवी देतोय, हानमार करतोय, कुठं काही करतोय. जर पोलिसाकडे तक्रार द्यायला गेलं तर तक्रार काय घेत नाहीत आमची, कुठली दखल घेत नाहीत. गेल्या का फोन केला, मोठा असला पुढारी, त्यांनी फोन केला की जा आम्ही येतो, हजार पाचशे घेणार, नुसतं येतो मार, येणार बी नाही, डोकून बी बघणार नाही. आणि रातची तर दिवसभर फिरून फिरून काटत, रातची दोन तीन तास चार तास दुटी करून बी चोरत बी त्रास, दिवसभर बी त्रास, रातभर बी त्रास. चोर भाई एकाने येतोय, हानमार करतोय, दमदाटी देतोय, कुणी दारुडे भेटतोय, कुणी लंडे भेटतात, कशी बी हजार तऱ्हेची दिवसातून लोक भेटतात आम्हाला.
पशुधन चोरटे ग्रामीण व शहरी भागातली सोडलेली जनावरे दिवसाही परजिल्ह्यातून आणलेल्या मेंढपाळांना दमदाटी करून जनावर पळवत नेत विकत असल्याचा घटना वाढत आहे. मेंढपाळाकडे शंभर ते सव्वाशे मेंढ्या, त्यांचे पिल्ल, त्याचबरोबर घोडे, कोंबड्या व कुत्रे व संसारोपयोगी साहित्य असते. एक मेंढी वर्षात दोन पिल्ल देते. त्यांच्या पोटाच्या लेकराप्रमाणे मेंढपाळ त्यांचा सांभाळ करतात. काही वेळा मेंढ्यांना आजार, सर्पदंश, लांडग्यांचा आणि कुत्र्यांच्या हल्ल्यात मृत्यू होऊन नुकसान देखील होते. यातच चोरांना रोटीवरची बोटी व नगदी पैसा भेटत असल्याने पशुधन चोरटे मेंढ्यांच्या कळपांच्या परिसरात दबा धरून बसत आहे.
चोर लय त्रास देतात, पाणी नाही गावात, काय दुष्काळ पडलाय. हे वन वन बकरीसाठी कुणी काही फिरतो, हे मावळमध्ये आम्ही आलेलो आहे.
की दिवसभर बी वैताग आणि रातभर बी वैताग, चोरांचा लय त्रास. त्या मावळमध्ये दुष्काळामुळे आम्ही पाणी नाही लोणे, बायका पोरं घेऊन अशी झालो इकडं. तर इथं बी चोर लोकांनी त्रास देते मावळमध्ये बी. काय कुणी चाकू धावतंय, कुणी सुरी धावतंय, तर कुणी काय करतंय, कुणी बकरं पळव, कुणी दम दे. दिवसा बी आली गाडी की बकरं टाकलं खांद्यावर की गेलं घेऊन. काय आम्हाला लिहायला येत नाही, वाचा येत नाही, शिक्षण नाही, काय नाही. आड आणि समजा अंगठा बाजू, काय गाडीचा नंबर घेता येत नाही, का काय कुणाला काय करता येत नाही. कुठे बी आपलं बसलं की आम्ही म्हणतो हाय शेतकरी की हाय एखादा गिरायक की कुठं बकरीवाला, कुणी एखादा माल मालक वावरवाला येतोय, गाडी साईड लावणार, बघणार, हालचाल करणार, चालला गाडी बकरी. गावाकडून वन वन करीत आम्ही आलोय, बंद बंद करतोय, पाऊस नाही, पाणी नाही, काय आमचं नशीबच फुटकंय म्हणायचं.
मेंढ्या चोरी होत असल्याने मेंढपाळांचे आर्थिक नुकसान होत आहे. मेंढीपालन करावे की सोडावे हाच प्रश्न मेंढपाळांसमोर उपस्थित झाला आहे. अशिक्षित मेंढपाळांना मेंढीपालनाशिवाय इतर व्यवसाय मिळत नसल्याने तोच व्यवसाय करून आयुष्याचा जुगारच खेळत आहे. आधीच तोट्यात असलेल्या मेंढपालनाचा व्यवसाय अशा घटनेमुळे जिकरीचे ठरत आहे. या चोरट्यांचा धसका घेऊन सध्या वर्दळीच्या ठिकाणी मेंढपाळ कळप बसवत आहे. रात्रीच्या वेळी मेंढपाळाच्या संरक्षणासाठी पोलिसांची रात्रगस्त सुरू झाल्यास मेंढ्या चोरांना लगाम बसू शकतो.
फुल टाकत्यात, कुत्रा झोपतं, मग कुत्रा झोपल्यानंतर चोरी करतात, चोरून नेत्यात बकरी रात्रीची.
किती किती चोरीला गेले आतापर्यंत?
कुत्र्याला पोलीस घालतात. बारा दोन दोन अडीच वाजता येतात, चोरी करून मेंढरं नेत्यात.
किती जनावर चोरीला गेले आतापर्यंत?
गेली तरी पंचवीस तीस गेली.
पोलीस.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी मनीषा रहाटेसह चैत्राली राजापूरकर, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.